श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, लेक लाडकी योजना याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. लेक लाडकी योजना 2024 अंतर्गत महाराष्ट्र राज्यातील मुलींना जन्मापासून ते मुलीच्या 18 वर्ष होईपर्यंत 1,01,000 रुपयांची आर्थिक मदत शासनामार्फत दिली जाणार आहे. योजनेचं नाव आहे लेक लाडकी योजना. योजनेची उद्दिष्टे आहेत मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढवणं, मुलींच्या शिक्षणास चालना देणं, मुलींचा मृत्यूदर कमी करून व बालविवाह रोखणं, कुपोषण कमी करणं, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यावरती आणणं, अशा प्रकारची ही योजना आहे. योजनेची पात्रता पाहूया. लेक लाडकी योजना ही योजना पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांच्या कुटुंबामध्ये दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील, कारण ही योजना मुलीसाठी आहे. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्ये जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहील. मात्र त्यानंतर माता पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. दिनांक 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगी किंवा मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना ही योजनासुद्धा अनुज्ञेय राहील. योजनेचा लाभ पाहूया. पिवळ्या व केशरी राशन कार्ड धारकांच्या कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत 6,000 रुपये, सहावीत 7,000 रुपये, 11वीमध्ये 8,000 रुपये व मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये असे एकूण 1,01,000 रुपये एवढी रक्कम देण्यात येईल. आवश्यक कागदपत्रे पाहूया मित्रांनो. लाभार्थीचा जन्माचा दाखला लागेल, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला ज्याच्यामध्ये उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असावं आणि तहसीलदारामार्फत हे सादर केलेलं असावं. लाभार्थीचे आधार कार्ड हे लाभावेळी शिथिल राहील, नंतर मात्र लागेल. पालकाचे आधार कार्ड लागेल, बँकेच्या पासबुकची पहिली प्रत आणि शेवटची प्रत लागेल, रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी लागेल, मतदान ओळखपत्र लागेल, संबंधित टप्प्यावरील लाभाकरता शिक्षण घेत असलेल्याचा संबंधित शाळेचा दाखला, मुलीचं बोनाफाईड सर्टिफिकेट लागेल व कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्रसुद्धा लागेल, म्हणजे ऑपरेशन केलेल्या महिलेचं सर्टिफिकेटसुद्धा लागेल. <clears throat> आणि मुलीचं लग्न 18 वर्षापर्यंत न झालेलं असावं असा स्वइच्छित दाखलासुद्धा लागेल.
तर ही योजना लाभार्थ्यांची पात्रता पडताळणी करण्याची जबाबदारी ही अंगणवाडी सेविका, संबंधित पर्यवेक्षिका, मुख्य सेविका यांची राहील. म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अंगणवाडी सेविका यांच्यामार्फत अर्ज सादर करावे लागतील आणि तिथून तुमची पुढची प्रोसेस ही सुरू होईल.